तो हमारे लोगों को तुम्हारे लिए मराठी सिखाने का, हिंदी सिखाने का या तुम लोग को मराठी सिखाने का? हाँ?
क्या करना चाहिए?
सर, मराठी तो हमें सीखना है सर, हम तो सीख
अरे उधर नहीं सिखा, अभी देगा कान के नीचे. ज्यादा मेरा दिमाग मत खराब कर.
अरे दोन वर्ष झालं तू पैठण मध्ये शिकला नाही तर तुला झाटा इथं
साला दो साल से कर क्या रहे तू फिर?
दो दोन वर्ष तिकडे
शिकणार आहे काय यार?
ए ए भाऊ, तू पैठणला असताना लाईट तरी असायची का रे?
गेला, तिकडे नाही शिकले, आता शिकणार का तू?
पैठणला कंटिन्यू बा दुपारची जेव्हा बँक असतात, लाईट नसती, नेट नसतं, बंद ना बंद बँक.
तिथे आमचे शेतकरी वर्गच असणार ना. मग
मग तेव्हा मराठी
पगार
मग त्या
शिकता नाही तुला?
थांबा थांबा, एक मिनिट.
गावातच राहत होतास ना.
चेष्टा करतो सीखना, चेष्टा करतो.
तुझे काय डेजिग्नेशन आहे? हा, पगार किती आहे तुला ग्रॉस? ऐंशी हजार. ए तुला तुला साठ हजार. ए मॅनेजर, तुला मोठा असेल, किती?
सव्वा लाख.
नव्वद. हा, नव्वद, ऐंशी, ऐंशी, साठ, सत्तर. अरे मग एवढा पगार घेता तर मराठी पण येत नाही. मग जी लोक आमची येतात, गोरगरीब जनता येते आमची खे- खेड्यापाड्यातून, मग तुमचे ऐंशी ऐंशी नव्वद हजार काय करायचे? आमच्या काय उपयोगाचे सांगा तुम्ही लोक.
आपल्याला मोरेला किती आहे?
नाही, मोरे कमी.
नाही ना.
हे बघ, दोन वर्ष. हे थांब रे, ए थांब ना पप्प्या. दोन वर्ष नाही शिकला, पुढच्या महिन्यात आम्ही सगळे परत येणार. जर तुला मराठी नाही आलं ना तर तुझी गाठ माझ्याशी, लक्षात ठेवायचं. आणि मी दादागिरी नाही करत, ही माझ्या भाषेसाठी दादागिरी करतोय. कशासाठी? माझ्या मराठी भाषेसाठी दादागिरी करतोय. हा, कुठून आलायत आम्हाला काही अडचण नाही, पण इकडे आलायत, पोट भरताय ना, तर आमची भाषा शिकली पाहिजे. आणि आमची जी लोक येतील इकडची स्थानिक, त्यांच्याशी त्यांच्याच भाषेत बोललं पाहिजे.
Respect, give respect, take respect.
ए तुला पण सांगतोय तू.
चेष्टा करतो सीखना, कोशिश कर रहा हूँ सीखने का.
हा, ये तो कर रहा है ना, ये कर रहा है, इसकी कोशिश नहीं पूरी हो गई. तेरे को कितना टाइम हुआ है यहाँ पे?
इधर आया हुआ एक महीना हुआ.
तो इसको दो साल एक महीना हो गया.
एक महीना, ये तो दो साल के ऊपर है.
आता तुम्ही काय केलं पाहिजे, आता आमचा तो तो मुलगा आहे मराठी, त्याला सांगायचं बाबा त्या मान म्हातारीचं म्हातारीचं काय म्हणू.
नाही, तसं नको, तसं नको. तू कुठे?
त्यांना यायला पाहिजे मराठी.
नाही नाही, थांब.
नाही, त्यांना तर यायलाच पाहिजे.
ए तू कुठे राहतो? तू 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 तुम्ही लोक आठवड्यातून एक दिवस द्याल, दोन तास आमची माणसं तुम्हाला फ्रीमध्ये शिकवतील मराठी. चालेल?
तेवढं काम करू आम्ही. हो हो, सगळ्या दर रविवारी
चालेल काय?
हेल्प कर रहे हैं ना अभी.
सुट्टी.
मेरे पास जैसे कोई कस्टमर आता है सर,
वो अलग बात होता है, सीखना अलग बात होता है. तू कोशिश करेगा कि नहीं सीखने का?
हम बता रहे हैं, एकदम सीख रहे हैं, हम बता रहे हैं.
तो तेरे को फ्री में दो घंटा हफ्ते में एक बार बोल रहा हूँ ना.
मेरे पास जैसे कोई कस्टमर आया, हम मराठी में बात करते हैं.
हाँ, तो मैं एक मैं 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 कस्टमर है, मैं कस्टमर है.
बाबा कितने पाहिजे, कितने कुछ भी.
बैठ तू, अभी साहब है, तू बैठ बैठ बैठ, तू तेरा ड्यूटी पे है, रुक. हा, बस खाली.
बस खाली, तू ऑफिसर आहेस.
हाँ हा, मला अकाउंट काढायचंय, काय काय करायला लागेल?
आधार द्या ना. आधारला ॲड्रेस कुठे?
हं?
आधारला ॲड्रेस कुठे?
आधार कार्ड वरतीच आहे.
आधार कार्ड फोटोकॉपी आणि पॅन कार्डची फोटो आणि तुमच्यावाले फोटो फोटो द्या.
हां, आणि जॉईंट अकाउंट काढायचं असेल तर?
जॉईंट कशासाठी जॉईंट? मॅडमला मॅडम मॅडमच्या आधार कार्ड आणि त्यांच्या पॅन कार्डची झेरॉक्स आणि एक फोटो.
हां, हम्म. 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 आणि कंपनीचं अकाउंट काढायचं असेल तर?
कंपनीच्या उद्यम रजिस्ट्रेशन आणि नंबर होती ते झेरॉक्स आणि फोटो.
हम्म. दहा पैकी दहा पैकी तीन जण फक्त मराठी बोलतायत आणि सात जणांना मराठीच येत नाही. जर ते दोन हजार किलोमीटरवरनं ऐंशी ऐंशी नव्वद हजार पगार घेत आहेत, दोन दोन वर्ष अडीच वर्ष झाली तर त्यांना मराठी शिकायला काय झालं इकडच्या लोकांसाठी? कोणाला येते? सगळ्यांना मराठी येते. यांचा मॅनेजर बोलतोय सगळ्यांना मराठी येते.
काय रे, कुणाला येत नाही तुम्हाला?
हे परीक्षा घ्यायला बोल का येऊ?
आता बोला ना.